मागील काही दिवसापासून सततचा पाऊस सुरू आहे, त्यामुळे कापूस या पिकामध्ये अचानक मर येण्याचं प्रमाण वाढू शकतं. आपण जर कापसाचे झाडं पाहिले तर ते जागेवरच सुकतात आणि कालांतराने ते पाने वाळून जातात आणि झाड मरते. या रोगाला आकस्मिक मर असे म्हणतात. तर ही आकस्मिक मर कशामुळे येते हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. पावसामध्ये जर खूप मोठा खंड पडलेला असेल तर अशा वेळेस जे झाडं आहेत ते दीर्घकाळ अशा ताणावर गेलेले असतात किंवा दीर्घकाळ असा त्या पाण्याचा ताण त्या झाडांसाठी पडलेला असतो आणि अशा वेळी अचानक जर पाऊस आला किंवा अचानक जर आपण सिंचन दिलं, पाणी दिलं त्याला, तर त्या झाडाला धक्का बसतो आणि अचानक झाड सुकते आणि कालांतराने झाडाचे पाने गळतात आणि त्यामुळं हा आकस्मिक मर हा प्रादुर्भाव कापूस पिकामध्ये होतो. मोठ्या खंडानंतर सिंचन दिल्यानंतर किंवा पाऊस पडल्यानंतर 36 ते 48 तासात आकस्मिक मरची लक्षणं आपल्याला कापूस पिकामध्ये दिसतात. त्यामुळं याचं वेळीच नियंत्रण करणं आवश्यक आहे. याचं नियंत्रण करण्यासाठी शेतातील अतिरिक्त पाण्याचा लवकरात लवकर निचरा करणं अत्यंत आवश्यक आहे आणि वापसा येताच कोळपणी आणि खुरपणी करणं अत्यंत आवश्यक आहे. यासोबतच लवकरात लवकर 200 ग्रॅम युरिया अधिक 100 ग्रॅम पांढरा पोटॅश म्हणजेच 0-0-50 खत अधिक 25 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून तयार द्रावणाची प्रति झाड 100 मिली याप्रमाणे आपल्याला आळवणी करायची आहे किंवा 1 किलो 13-0-45 अधिक 2 ग्रॅम कोबाल्ट क्लोराईड अधिक 250 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड 200 लिटर पाण्यात मिसळून तयार द्रावणाची प्रति झाड 100 मिली आळवणी आपल्याला करावी लागेल. ह्या दोन पैकी कुठल्याही एकाचा जर आपण अवलंब केला तर आकस्मिक मरचा जो प्रादुर्भाव आहे तो कमी करता येतो. परंतु वरीलप्रमाणे द्रावणाची आळवणी केल्यानंतर सुकू लागलेल्या झाडाजवळची माती आपल्याला पायानं लवकरात लवकर दाबून घ्यावी लागणार आहे आणि वरील उपाययोजना शेतामध्ये झाडे सुकू लागलेली दिसताच लवकरात लवकर म्हणजे जवळपास 24 ते 48 तासाच्या आतच आपल्याला कराव्या लागतील. हे असं जर आपण केलं तर आकस्मिक मरमुळे कापसाचे होणारे नुकसान आपण टाळू शकता. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या शेतातील आकस्मिक मरचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी या दिलेल्या उपाययोजनांचा नक्की अवलंब करावा आणि आपल्या कापसाची उत्पादनात होणारी घट ही थांबवावी. धन्यवाद.